14-15 नगरसेवक साहेबांसाठी काम करायला प्रवेश करणार आहेत. त्यांच्या सर्वांच्या जी काही नागरिकांची असलेली तळमळ, त्यांना अभिप्रेत असलेलं त्यांच्या वॉर्डातलं काम, शिंदे साहेबांची साथ, नाटा साहेबांचा अनुभव, या सर्वांना आज खूप त्यांना जनतेची कामं करायची आहेत, म्हणून आज ही सर्व लोक आपल्याकडे आलेली आहेत. मी शिंदे साहेबांना सांगू इच्छितो, आज प्युअर शिवसेना नगरसेवक 50 क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये. अजून बरेचसे नगरसेवक यायचे होते, पण शिंदे साहेब गावी असल्यामुळे त्यांची शिंदे साहेबांवर भेट झाली नाही. साहेब, अर्धे लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन. आज त्या सर्वांना प्रवेश करायचा, पण त्याची एकच अट असते, आम्हाला पहिले एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे. तर मला वाटतं आम्ही अक्षय तृतीयाला परत प्रवेशाचा कार्यक्रम तुमच्या इथे ठाण्यात कुठेतरी ठेवू, कारण ती लोक पण वाट बघत होती तुमची. आणि शिंदे साहेब, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. युती झाली, तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू, नाहीतर एकटी शिवसेना पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत. आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे. आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि शिंदे साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत. साहेब, आज ही जी एवढी मंडळी जमलेली आहे त्या सर्वांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत. त्या सर्वांना तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लपून राहत नाही, फक्त निर्धाराने लढायचं हेच तुमचं ब्रीदवाक्य आहे. कोण येऊ कोण जाऊ, पण आपल्याबरोबर जे कोणी आपल्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन लढणं हे तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे. आम्हाला माहिती आहे की शिवसेना पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन झाल्यापासून तुमच्या मार्गदर्शनाखाली जो झंझावात जो चालू आहे तो झंझावात कुठेही आजतागायत थांबलेला नाही आहे. मला वाटतं तुम्ही येताना सुद्धा या ठिकाणी वेगवेगळ्या जिल्ह्यातील प्रवेश घेऊन तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि आज हा नव्या मुंबईमध्ये नगरसेवकांचा प्रवेश आहे. शेवटी तुमचा निर्धार हा आमचा निर्धार आहे आणि आम्हीही मनापासून ठरवलेलं आहे की या ठिकाणी जसं किशोरने सांगितलं की जर तुम्ही सांगितलं युतीच्या तर्फे लढायचं तर युतीच्या तर्फे, नाही तर एकला लढायचं असेल तर एकलातर्फे लढून या ठिकाणी तुम्हाला आम्ही शब्द देतो की निर्धाराने या ठिकाणी जे बाळासाहेबांचं स्वप्न होतं, जे दिघे साहेबांचं स्वप्न होतं, जे तुमचं स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की शेवटी ही शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना, ही या ठिकाणी असलेली शिवसेना ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना आणि आता आहे ही शिवसेना माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना. आणि येणाऱ्या काळामध्ये खरोखरच या नव्या मुंबईमध्ये तुमचा जो निर्धार, आम्ही केलेला निर्धार, या निर्धारावरती आपण परत भगवा फडकवण्याचं स्वप्न पाहूया. परत एकदा तुम्ही आलात नव्या मुंबईमध्ये, एक तुम्ही आलं म्हणजे एक स्फूर्ती चढते आणि एक वेगळा आनंद नव्या मुंबईमध्ये तयार होतो आणि त्या माध्यमातूनच आज आम्ही सर्वजण काम करत आहोत. परत एकदा तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदुत्व विसरलेल्या शिवसेनेला 2022 मध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव करून पुन्हा एकदा शिवसेना हिंदुत्वाच्या मार्गावर नेलेली आहे, असे आमचे एकनाथ शिंदे साहेब. संपूर्ण महाराष्ट्रातून असंख्य पदाधिकारी, असंख्य पक्षांचे पदाधिकारी, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि उबाठा, पूर्ण रीघ आज एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करण्यासाठी लागलेली आहे. सर्वजण एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करू पाहताय. याच्या मागचं कारण एकमेव ते म्हणजे आपले एकनाथ शिंदे साहेब. रात्रंदिवस काम करणारा हा आपला नेता, गरिबांचं दुःख निवारण करणारा आपला नेता, तो कोण? तो जनतेचा नेता. तो कोण? तो जनतेचा नेता. तो बोलत नाही, तो करतो. तो बोलत नाही, तो करतो. सत्तेच्या खुर्च्या मोजत नाही, जनतेचा दरवाजा शोधतो. तो कोण? तो जनतेचा नेता. चाले हे दरबारी राजकारण कधी करत नाही. ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान, ना दरबारी चाले ना गुप्त कटकारस्थान. तो फक्त कामात विश्वास ठेवतो, तो फक्त कामात विश्वास ठेवतो आणि तेच त्याचं राजकारण. विरोधक बोलतात, विरोधक बोलतात, हो ते बोलू द्या, कारण ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात, ज्या दिवशी शिंदे साहेब रस्त्यावर उतरतात त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते, त्या दिवशी अनेकांची बोलण्याची बॅटरीच उतरते. तो मी म्हणतच नाही, तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो मी म्हणत नाही, तो म्हणतो आपण. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. तो सत्ता म्हणत नाही, तो म्हणतो सेवा. रात्री 2 वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. रात्री 2 वाजता फोन केला तरी पुन्हा एकदा तो हो म्हणतो. कारण नेता नाही तो, कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. कारण नेता नाही तो, तो आहे माणूस. तो आहे आपलाच एकनाथ शिंदे, तो आहे आपलाच एकनाथ शिंदे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब या नवी मुंबईच्या विकासासाठी सातत्याने झटत आहेत. अनेक प्रश्न नवी मुंबईचे या ठिकाणी प्रलंबित आहेत साहेब. आपण म्हणत होतो नवी मुंबई, नवी मुंबई ही सोन्यासारखी नवी मुंबई आहे, परंतु साहेब गेले 10 महिने 11 महिने मी जेव्हा काम पाहतोय तेव्हा या नवी मुंबई मध्ये सुद्धा अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. ही नवी मुंबई हिचा विकास झाला तो आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या जमिनींवरती. त्या जमिनी सिडको MIDC ताब्यात घेतल्या, परंतु आमच्या भूमिपुत्रांचा जो न्याय हक्क होता तो अद्यापपर्यंत त्या न्याय हक्क ज्या दिल्या शब्दाप्रमाणे अजूनही तो मिळालेला नाहीये. आणि साहेब आपण तो प्रश्न आता हातात घेतलेला आहे, उद्या त्यासाठी तुम्ही बैठक लावलेली आहे. ही माझी नवी मुंबई, गरीब घरातील आमचे माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय रहिवासी असतील, हे या ठिकाणी राहायला आले, त्यांना LIG मध्ये छोटीशी असा एक चौथरा दिला, त्याच्यावरती त्यांनी घरं बांधली, घरातल्या लोकांची संख्या वाढली, त्यांनी डबल केलं आणि आता जुन्या मोडकळीस आलेल्या त्या जागा आहेत आणि त्यांना आता त्या ठिकाणी इमारत बांधायचे. परंतु त्यावेळी जशा जागा मिळाल्या तशा पद्धतीने बांधकाम झालं. आता सिडको असेल, महानगरपालिका साहेब नोटीस देत आहेत त्यांना, त्यांचा सुद्धा प्रश्न या नवी मुंबईचा मोठा प्रश्न म्हणून उभा राहिलेला आहे. आणि त्या संदर्भात सुद्धा साहेब आपण उद्या बैठक लावलेली. ही नवी मुंबई विकसित झाली, सिडकोनी त्यावेळी जागा दिल्या, गरीब माथाडी कामगार असतील, मध्यमवर्गीय अल्प गटातील लोक या ठिकाणी राहायला आली, मोठ्या मोठ्या सोसायट्या उभ्या राहिल्या आणि महानगरपालिका म्हणून त्यांना जी आपण सेवा द्यायला पाहिजे ते कंडोनियम म्हणजे काहीतरी हा विषय आहे आणि त्या कंडोनियमच्या अंतर्गत त्या ठिकाणी आज महानगरपालिका कुठलंही काम करत नाहीये. गरीब घरातील मंडळी आहेत, मोठी मोठी ड्रेनेजची कामं करायची आहेत, पाईपलाईनची कामं करायची आहेत, रस्त्यांची कामं करायची आहेत. गरीब घरातील लोक कुठून ही कामं करणार? कोणीतरी शासन पूर्वी फार आणि शिंदे साहेब आपण ती कामं करायला सुरुवात केली होती. साहेब, आमची मागणी आहे या नागरिकांच्या मार्फत, आम्ही गरीब मंडळी आहेत, आपण नगरविकास खात्याचे मंत्री आहात आणि आपण हा विषय, हे सर्व विषय आपल्याला सोडवायचे आहेत. आणि आपण एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे, साहेबांचे जेव्हा विषय हे कानावर पडले, साहेबांनी उद्या उद्या दुपारी या विषयांवरती सिडको आणि सगळ्यांची बैठक त्या ठिकाणी लावलेली आहे आणि तो विषय त्यांनी हातात घेतलेला आहे. असे आपले एकनाथ शिंदे साहेब, साहेब तुम्ही खासदारकी देताना माझ्यावर ही जबाबदारी दिली की मला खासदारकीचं तर काम पाहिजेच, पण संघटना म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनाची घडी जोरदारपणे तुला मान करायचे.